MIDCचा असा पण प्रॉब्लेम आहे काय मोठा, मी जाणून घेतला आत्ता, की कारखाना येऊ नयेत आणि आलेल्या कारखान्यात पगार जास्त देऊ नये म्हणून एक यंत्रणा काम करते. ते आपल्याला बेसिक पगार ठेवलाय ना शासनानं की तिथपर्यंतच बेसिक, त्याच्या खाली देऊ शकत नाही तुम्ही, त्याच्या निम्मा पण पगार नाही बेसिकच्या. काय करायचं त्या कामगारांनी, कसं आयुष्य जगायचं? ते तिथं राबून घरात येऊन दोन दोन मसरं सांभाळल्यात, त्यांनी जनावरं सांभाळल्यात, जगायसाठी धडपड करतात. मग MIDC NH 4 जवळच आहे ना आपल्याला, किती लांब आहे? 14 किलोमीटर तरी आहे, 13 किलोमीटरच आहे, 12 किलोमीटरच आहे. आपल्याला वाटेगावात पण रोड आहे डायरेक्ट, कासेगाव वाटेगाव हायवे डायरेक्ट येतो MIDC. इकडं शिराळवरून पण MIDC जातो रोड, पण डेव्हलपमेंट का नाही? हे कारण आहे.